नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट तुम्ही बघू शकता, टोमॅटोचा प्लॉट आहे आपला. तर आपण या प्लॉटमध्ये हे ट्रॅप लावलेले आहेत, पिवळे चिकट सापळे लावलेले आहेत. तर आता यावरती तुम्ही बघू शकता की किती जास्त प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर यामुळे काय झालेलं आहे की आता नेमकी आपल्या प्लॉटमध्ये कोणत्या किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे हे आपल्याला योग्य प्रकारे समजलेलं आहे. यामुळे आपण काय करू शकतो की योग्य वेळात फवारणी करू शकतो. नेमकी कोणत्या इन्सेक्टिसाईडची आपण स्प्रे केला पाहिजे हे आपल्याला समजतं. तर आपल्या Agro world या चॅनलवरती सर्व सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की आपण एकरी प्रमाण आपण कोणत्या पिकांसाठी हे सापळ्यांचं लावलं पाहिजे, म्हणजे किती सापळे आपण एक एकरमध्ये लावले पाहिजेत, कोणत्या पिकांसाठी कोणत्या कलरचे सापळे लावले पाहिजे. तर नक्की जाऊन तुम्ही व्हिडिओ चेक करा, यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितला.